हांडे साहेब, कसं काय कामकाज आहे, काय सांगाल?
नाही, आता अहेर पाटलांचा संबंध गेल्या अनेक वर्षापासून आहे. त्यांच्या कामाची कसोटी या परिसराला माहीत आहे आणि म्हणून ते बोगस किंवा इतरांचं जर पाहिलं, काही ठिकाणी आपण गाड्या सर्व्हिसिंगला जातो, एखादं काम देतो, काम असतं दहा हजाराचं, पण त्याला पंधरा हजार रुपयापर्यंत कॉस्ट
आकारली जाते.
आकारली जाते. तर इथं तो प्रश्न वाटत नाही आणि म्हणून या परिसरातील जनतेचा, संगमनेर तालुका असेल, आजूबाजूचे तालुके असतील, या ठिकाणी जी गर्दी दिसते आज, लोक जे विश्वास ठेवतात याचं कारण एकच आहे का यांचं काम चांगलं आहे, विश्वासपूर्वक काम केलं जातं, विश्वासपूर्वक काम केलं जातं आणि म्हणून या ठिकाणी हा जो बिझनेस चांगल्या पद्धतीनं आज ही ट्रॉली लॉन्च होत आहे, त्या माध्यमातून त्यांचा एक नवीन पुढचे पावलाने उचललेले आहे आणि अतिशय प्रामाणिकपणे पाहतोय सगळे या ठिकाणी अनेक मान्यवर मंडळी उपस्थित आहे. खूप चांगल्या पद्धतीचे क्वालिटीचं काम यांनी आज केलेले आहे.
शुभेच्छा.
हे लाख मला आणि त्यांच्यासाठी अ, संबंध संबंध तालुक्याच्या वतीनं, पठार भागाच्या वतीनं त्यांच्या पुढील भविष्यासाठी लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो.